चला, नमस्कार सर्व सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोटाची चरबी कमी करण्यासाठी काही बसून आणि झोपून आसनं पाहणार आहोत. तर नक्की सगळ्यांनी ते करायचेत आणि व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे आणि त्या पद्धतीनं एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण खूप म्हणजे सगळ्या वयोगटातल्या लोकांना करता येतील असे आसनं मी आज दाखवणार आहे. सो सगळ्यांनी पाहायचा आहे व्हिडिओ आणि त्या पद्धतीने करायचा आहे. तर पहा, सुरू करूया आपण. पहा, पायामध्ये अंतर घ्यायचं, डावा हात आणि उजवा पाय, बोटांना स्पर्श झाला पाहिजे. वन टू थ्री फोर. मागच्या हाताकडे पाहायचंय, मागचा हात पहा कुठे चाललाय. Ten. One two three four five six seven eight nine ten. अशा आपल्याला दहा दहाचे तीन सेट करायचे. Okay, one two three four five six seven eight nine ten. आपण दहा दहाचे तीन सेट केले. चला, पायाला हात लावायचा, डाव्या हाता डाव्या पायाच्या बोटांना डावा हात सरळ कानाच्या खांद्याच्या वरून आपला हात सरळ गेला पाहिजे आणि कान गुडघ्याला टेकला पाहिजे. One two three four five. Okay, चला आता तीच क्रिया उलट दिशेने करायची आहे. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचंय. हात सरळवरती, अप्पर बॉडी प्रेस करायची आहे. दोन्ही हातानं दोन्ही पायाचे अंगठे पकडायचे आणि सरळ खाली जमिनीला डोकं लावण्याचा प्रयत्न करायचा. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचे. सरळ हातवरती, यांना कमरेची आणि पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. अप्पर बॉडी प्रेस करायची, दोन्ही हाताने दोन्ही पायाचे अंगठे पकडायचे आहेत आणि छाती, पोट, पूर्ण शरीर आपलं जमिनीला स्पर्श, हनुवटी जमिनीला आणि समोर पाहायचंय. तुमचे हात समोर घेतले तरी चालतील. One two three four five six seven eight nine ten. यामुळं आपल्या शरीराची लवचिकता वाढते. योगासनं हा उत्तम व्यायाम आहे, कारण योगासनामुळं आपल्या शरीराची लवचिकता खूप चांगल्या पद्धतीने वाढते. बघा, आता पायामध्ये अंतर घ्या, खूप जास्त अंतर घ्यायचं नाहीये. आता दोन्ही हात आपल्याला जमिनीला स्पर्श करायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. चला, ह्या आसनांमुळं काय होणार आहे, आपली साईडची आणि पोटाची चरबी कमी होण्यासाठी मदत होणार आहे. आता आपल्याला पाय समोर घ्यायचे सरळ सरळ पाय, माझे पाय दिसत आहेत सगळ्यांना? ओके, समोर पाय घ्यायचे सरळ सरळ, हात वरती न्यायचे. चलो, आणि दोन्ही हातानं दोन्ही पायाचे पंजे पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि डोकं मात्र गुडघ्याला लावायचे. हे शुगरवाल्यांसाठी आसन खूप उपयुक्त आहे. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचे. पहा, हात सरळ समोर. Okay, one two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. हाताचं अंतर जास्त करायचं नाहीये, जे आपण सुरुवातीला घेतलं तेवढंच ठेवायचं. One two three four five six seven eight nine ten. बघा, फक्त कमरे कमरेच्या वरचा भाग हा तुमचा क्रॉस होतो. बिलकुल पाय जागेवरून हलवायचे नाहीत या आसनासाठी. चलो, आपण आता पोटासाठी काही आसनं पाहणार आहोत. तर पोटाच्या आसनामध्ये तुम्हाला या पद्धतीने बसायचे, पाय समोर, हात सरळ. बघा, आपल्याला होडीसारखं बनवायचे. चलो, one two three four five six seven eight nine ten. चला, या पद्धतीने बसू म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसेल. चलो, one two three four five six seven eight nine ten. Relax. आसनं हे एक संस्कार आहे, त्यामुळं आसनं करत असताना कुणी शूज घालायचे नाही आहेत. चलो, one two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचे.
चला, पोटासाठी काही झोपूनही आसनं करू आपण. चला, पाठीवरती झोपायचे. चला, सगळ्या वयोगटातल्या लोकांना करता येणार असे आसनं मी सोपे सोपे दाखवणार आहे. तुम्ही हात या पद्धतीने सरळ ठेवा आणि एक एक पाय सरळ वरती उचलायचा. One two three four five six seven eight nine ten. Okay, दहा दहाचे तीन राऊंड करायचे. चला, आता दुसरं आसन पोटासाठीच. वन, जमिनीला स्पर्श टेक करायचे नाहीत पाय पुन्हा. टू, थ्री, जमिनीकडे न्यायचे परंतु जमिनीला स्पर्श करायचे नाही. Four, five, six, seven, eight, nine, ten. Okay, relax. हे सुद्धा आसन तुम्ही तीन राऊंड करू शकता दहा दहाचे. चला, आता आपल्याला जमिनीपासून काही अंतरावरती पायवरती उचलून ठेवायचे. जिथे आपल्या पोटाला ताण पडणार आहे तिथे पाय सेट करायचे. चलो, मी या पद्धतीने ठेवले, तुम्हाला दिसत असतील. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax. या सुद्धा आसनाचे तुम्ही तीन राऊंड करू शकता. चला, अति अतिशय सोपं आसन झालं असणारं दुसरा एक आसन दाखवते. One two three four five six seven eight nine ten. Okay, relax व्हायचे. चला तर मग आपण अशाच नवीन वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा भेटणार आहोत. आजचे आसनं जे दाखवले आहेत मी आपल्याला, तर हे खूप सोपे आहेत आणि खूप उपयुक्त असे आसनं आहेत. तर आपण जरूर जरूर याचा नियमितपणे सराव करा, तर याचा खूप फायदा होताना दिसणार आहे. तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण तर भेटणार आहोतच, परंतु ऑनलाईनसुद्धा आम्ही योगासनं असतील, झुंबा असेल, वेगवेगळ्या वर्कआउटचे आम्ही क्लासेस घेतो. तर ऑनलाईनसाठी सुद्धा आपण मला कॉल करू शकता, आम्हाला जॉईन होऊ शकता. तर सोबतच मी आपला मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you so much. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.